Modi यांचा चंद्रपूर दौरा आहे. मोरवा विमानतळाजवळील सोळा एकर परिसरात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा सुद्धा होणार आहे. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी सोमवारी चंद्रपुरात येत आहेत, त्यांचा चंद्रपूर दौरा आहे. यावेळेस त्यांची मोठी सभा मोरवा विमानतळाजवळील सोळा एकर परिसरात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा होणार आहे. चंद्रपुरात महायुतीचे उमेदवार सुधीर मुनगंटीवार यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे यांनी, पाहूयात.
लोकसभा निवडणुका ज्या आहेत त्या अर्थातच सुरू होत आहेत आणि चंद्रपूरमध्ये आपण आहोत. विदर्भामधलं राजकारण जे जेवढं तापलं आहे तेवढंच इथलं ऊनसुद्धा तेवढंच तापताना आपल्याला दिसून येते. आपल्यासोबत बोलण्यासाठी भाऊ आहेत, भाऊंसोबत थेट आपण बोलणार आहोत. भाऊ, काय सांगाल, उद्या मोदी येत आहेत, इथे येत आहेत, जाहीर सभा होणार आहे, महाराष्ट्रामधली पहिली सभा आहे.
आनंद आहे, मग आशीर्वाद देण्यासाठी ते येत आहे, महायुतीचा उमेदवार म्हणून माझ्या प्रचारासाठी येत आहे आणि विशेष करून चंद्रपूर, गडचिरोली, वणी, आर्णी या दोन्ही लोकसभेच्या मतदारांशी संवाद करण्यासाठी येत आहे. या दीक्षाभूमीत, या वाघाच्या भूमीत चले जाओ, क्विट इंडिया, अंग्रेजो भागो, तेव्हा युनियन जॅक तीन दिवस जिथं खालती उतरला आणि तिरंगा फडकला त्या भूमीमध्ये माननीय मोदीजी जेव्हा येत आहे तर आनंदाचा आहे. माननीय मोदीजींचा संवाद, संभाषण ऐकून मतदार निश्चितपणे देशासाठी मतदान करेल असा
तुमचं नाव थेट दिल्लीतनं आलेलं आहे आणि तुम्हाला उमेदवारी नव्हती हवी असं तुम्ही आम्हाला एकदा सांगितलेलं. आता उमेदवारी आलेली आहे, प्रचाराला तुम्ही सुरुवात केली आहे आणि उद्या मोठी सभा होणार आहे, या यावर नेमकं तुम्हाला काय वाटतं?
मी तर एक चंद्रपूरसारख्या महाराष्ट्राच्या शेवटच्या टोकावर असणारा एक कार्यकर्ता, आमच्यासाठी मुंबई कधी दूर होती, दिल्ली तर अजून दूर आहे, पण पार्टीने प्रेम केलं, संधी दिली, सहादा आमदार झालो.
की
पक्षाचा आदेश ज्या दिवशी पक्ष सांगेल आता घरी बसा तेव्हा घरी बसेल. आज पक्षाने सांगितलं लोकसभेत उभे राहा, मी स्वीकारलं. आणि जर मी लोकसभेत जनतेच्या आशीर्वादाने निवडून गेलो, माझ्या मतदार बंधू भगिनींनी मला निवडून दिलं, तर मी विश्वास मात्र एक देईल की मी पूर्ण शक्तीने संसदेमध्ये या मतदारसंघाचा आवाज बुलंद करेल.
बघू शकतो आपल्यासोबत होते सुधीर भाऊ मुनगंटीवार चंद्रपूरमधनं आणि त्यांनी सांगितलेलं आहे की येणाऱ्या काळामध्ये ऐतिहासिक निर्णय घ्यायचे आहेत आणि त्याच निर्णयासाठी जे आहेत ते उमेदवार असतीलच. कॅमेरामॅन नित्यानंद नाईकसोबत मी शुभम उमाळे, Jai Maharashtra News, चंद्रपूर.